नमस्कार मित्रांनो, कुठल्याही प्रकारचा चारा लागवड करताना एक 4-5 महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या लक्षात ठेवाव्या लागतात आणि एवढ्या बारीक सारीक तुम्हाला कोणी यूट्यूबवरती सांगणार नाही, कदाचित सांगत असतील पण तुम्ही पाहिलं नसेल तर परत एकदा बघून घ्या. शेळीपालन, कुक्कुटपालन किंवा तुमचे जे काही पशुपालन करणारे जे मित्र आहेत त्यांना बऱ्याच प्रकारच्या चारा लागवड करावी लागते. चारा लागवडीची आपल्या महाराष्ट्रामध्ये सोपी पद्धत, सऱ्या पाडायच्या आणि सऱ्या पाडल्याच्या नंतर त्या सऱ्यांच्या साईडला व्यवस्थित कांड्यांची लागवड करायची. आता आपल्याकडे नेपियरचे वेगवेगळे प्रकार आहेत. हाफ रेड नेपियर असो, रेड नेपियर असो, विराट किंग असो, सुपर नेपियर, 5G, 4G, वेगवेगळे चारे आहेत. शेळीपालनात, आपल्या पशुपालनामध्ये, दुग्ध व्यवसायामध्ये आपण वापरतो. तर ही सिंपल पद्धत आहे. कांड्या काढलेल्या आहेत. कांड्या काढण्याची पद्धत सुद्धा महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी येऊन कांड्या तुम्हाला दिल्या जातात. सऱ्या पाडून हे लावायची कशी याचा प्रॅक्टिकल डेमो आहे. नमस्कार, माझं नाव सतीश रणेर आणि तुम्ही पाहताय आधुनिक शेती यूट्यूब चॅनल. चॅनलच्या माध्यमातून सर्व प्रकारचं शेळीपालन, कुक्कुटपालन आणि पशुपालनाचं सर्व तुम्हाला साहित्य माहिती दिली.
कुठल्याही प्रकारचा.
चारा लागवड करताना सगळ्यात महत्त्वाचं असतं की तुम्ही तुमची जमीन, ज्या काही कांड्या मागवल्यात ह्या कांड्यांची क्वालिटी आणि त्याच्याही पेक्षा महत्त्वाचं तुमची पाण्याची व्यवस्था, कारण हे लावते वेळेस व्यवस्थित निघण्यासाठी जमिनीची प्रत व्यवस्थित असावी. आता पावसाळ्याचे दिवस आहेत, ही कांडी अशी जमिनीवर फेकून जरी दिली तरी पण लागते, कारण सध्या वातावरणामध्ये गारवा असतो, ओलावा असतो सगळ्या गोष्टीमुळे. पण या प्रॉपर पद्धतीने लागवड, जमीन कशी आहे, नॉर्मल सऱ्या पाडायच्या, ज्या तुम्हाला सऱ्या दिसायल्यात ह्या सऱ्या, अंतर जे आहे किमान 4 फूट असावं, 4 फुटापेक्षा जास्त ठेवलं तर चांगली गोष्ट आहे, कारण हे वर उंच वाढणार आहे. त्या आपण जो कांडी लावलो ज्या जातीची त्याच्यानुसार आहे. आता हे सऱ्या पाडते वेळेस तुम्ही जर याच्यात शेणखत, लेंडी खत किंवा तुमच्याकडचे जे गावरान खत आहेत ती जर टाकले तर अतिउत्तम. सर भेटला नाही काय हरकत नाही, तुमचा रासायनिक खत जो आहे तो जरासा शिपून द्या. आता सरी पाडल्याच्या नंतर तुम्ही जर दांडवणी पाणी देणार असाल, सर आमच्याकडे दांडवणी पाणी दिलं जातं, तर थोडीशी खोल जरी सरी घेतली तरी चालते. सर आमच्याकडे ठिबक सिंचनची व्यवस्था आहे, तर तुम्ही असे बेड मारून घ्या, बेडवरती वरी लॅटर ठिबकची आथरा, नळी आथरा आणि जिथं पाण्याचा थेंब पडतो त्या ठिकाणी तुम्हाला ही कांडी लागवड करायची. आणि जर समजा तुम्ही दांडवणी पाणी देणार असाल तर त्याच्या कडीला लागवड करायची. आता सगळ्यात पहिले काही कांड्या 2 डोळ्याच्या असतात, काही कांड्या ज्या असतात त्या 1 डोळ्याच्या असतात. आता सहसा आपल्याकडे ज्या कांड्या येतात तो 1 डोळा असतो. बघा, लागवडीची पद्धत जर समजा तुम्ही लावताना बारीक सारी गोष्टी लक्षात नाही घेतल्या तर तुमच्याकडचा चारा पूर्ण निघत नाही ज्या कांड्या लावल्यात त्या. पद्धत अशी आहे, कांडी घेते वेळेस कांडी जी असती त्या कांडीचा डोळा जो आहे, डोळा ठोंब, हा जो जॉईंट असतो जॉईंट, हा जॉईंट तुमचा मातीच्या आतमध्ये गेला पाहिजे. आता याची दिशा चुकली नाही पाहिजे. हा कोंब वरच्या दिशेला जाणारी जी दिशा आहे ती वर आकाशाकडे असावी. बरेच माझे शेतकरी मित्र किंवा हे ह्या चुकीच्या पद्धतीने उलटी कांडी लावतात. ही अशी जर कांडी लावली तरी कांडी कशी निघेल तुम्ही मला सांगा ना, निघणारच नाही, कारण तिचा जो कोंब आहे तो वर जाणार आहे. त्याच्यामुळे ही दिशा तुम्हाला माहीत असली पाहिजे.
कोंब वरच्या दिशेला आणि मुळ्या खालच्या दिशेला जाणारा जी भाग असतो का तो लक्षात असावा. काही जण म्हणतात सर हे जे टर्पल आहेत हे टर्पल आम्ही काढून टाकाव की नाही. हे बघा, हे टर्पल जर तुम्हाला व्यवस्थित काढून टाकता आलं चांगली गोष्ट आहे, काय हरकत नाही. जर समजा नाही जरी काढलं तरी काय हरकत नाही. काही काही जण काय म्हणतात सर आमच्या कांडीला पहिल्यापासूनच एक कोंब होता, उदाहरणार्थ आता हा पहिल्यापासूनच एक कोंब होता आणि आमच्याच्यानं ते कोंब खुडला मोडला, मग आता ही कांडी येईल का नाही. दादा हरी, हिला तशा दुसऱ्या 5-25 मुळे आहेत आणि 5-25 कोंब येणार आहेत. ते एका कोंबाच्या भरोश्यावर बसलेली कांडी नाही, एका जॉईंटवरती तुम्हाला अनेक कोंब फुटत असतात. म्हणून कांडी लागवड करा. ते एका कोंबाचं काय घेऊन बसले, गोमीचा एक पाय मोडल्याच्या नंतर गोम लंगडी होती का? नाही होत. मग लक्षात घ्या, सरी पाडली, सरी पाडल्याच्या नंतर अंतर कोणत्या बी कांडीचं समजून घ्यायचं. महाराष्ट्रामध्ये बी बियाणं कांड्या देणारी भरपूर लोक आहेत, व्यवस्थित माहिती सांगतात. आपल्याकडे बी थोड्याफार प्रमाणात ह्या नेपियरच्या आणि शेळी पालनासाठी लागणाऱ्या सगळ्या कांड्या भेटतात, बियाणं बी भेटतात, आपण देत असतो. रामेश्वर दादाचा नंबर दिलेला आहे आणि स्वस्त देतो, तुम्ही चौकशी करून बघा. ह्या कांड्या तुमच्या घरपोच पण मिळतात ST पार्सलच्या माध्यमातून. फक्त काय करायचं, लागवडीच्या पद्धती व्यवस्थित समजून घ्यायच्या. ही लागवड करते वेळेस पहिली कांडी मी इथं लागवड करत होतो. हा ठोंब जो आहे हा ठोंब जमिनीच्या आतमध्ये गेला पाहिजे. हा जर उघडा राहिला, याला जर मातीचा स्पर्श नाही झाला तर ह्या ठोंबाच्या वरी आधार जर तुम्ही ठेवलं तर तुमची कांडी वाया गेली. समजा ही कांडी अशी जर लागवड केली मी, झालं संपलं, हे वरीच उघड आहे. नशिबानं पाणी व्यवस्थित पडत गेला आणि मातीचा जर एखाद्या मुलीला संपर्क केला तर वाचली तर वाचली, नाही तर तुम्ही अशी सोडून दिलेली आहे. ही लागणं कमी शक्यता असते. म्हणून हा जो ठोंब असतो ह्या ठोंबाचा जो भाग आहे तो आतमध्ये गेला पाहिजे, मातीच्या आतमध्ये. तशी व्यवस्थित दाबायची ती कांडी. आलं का लक्षात? मुळ्यांची दिशा जमिनीच्या आणि कोमाची दिशा वरच्या दिशेला, अशा पद्धतीमध्ये कांडी लागवड करायची. लागवड करते वेळेस कधी बी लक्षात ठेवा, ही लागवड करते वेळेस जमीन चांगली असावी, भुसभुशीत केलेली असावी, सऱ्या पाडलेल्या असाव्या, खताची मात्रा व्यवस्थित टाकलेली असावी आणि पाणी सांच्या पारी लगेच सोडायचं. कांड्या लावल्याच्या नंतर पाणी सोडायचं, नाहीतर पावसाच्या भरोश्यावर आज कांडी लावली सर पडेल 4 दिवसानं काय होतंय तेवढं तुम्ही म्हणले होते 4-8 दिवस, अजिबात नाही. पाणी सुरुवातीच्या काळाला कोंब वर येऊस तर पाणी चांगलं द्या. पाणी व्यवस्थित दिलं का पाऊस पडत असेल तर चांगली गोष्ट आहे. म्हणलं ना पावसाळ्यामध्ये हवेत काय असतो, ओलावा असतो, आजूबाजूला वातावरण पावसाळी झालेलं असतं, त्याच्यामुळे तुम्हाला तेवढा काय प्रॉब्लेम नाही. परंतु जर समजा तुमच्याकडे पाण्याची व्यवस्था असेल तर तुम्हाला पाणी द्यावं लागेल. आता मी ह्या कांड्या तुम्हाला जवळून काही पद्धती लागवड करून दाखवतो, म्हणजे कशा स्वरूपात ह्या सरी पद्धतीने लावायच्या. आणि जर त्याच्याकडे ठिबक आहे त्याला ह्या बेडवर लावायच्या. आता ठिबकची नळीचं पाणी जिथं पडतंय का तिथं, उदाहरणार्थ त्यांना बी एक दाखवून देतो, पुन्हा म्हणतात सर तुम्ही आमच्या पद्धतीने सांगून दिलं नाही. ही कांडी घेतली, समजा इथं ठिबकची नळी गेलेली आहे आणि इथं सोडायची, तर त्या ठिबकच्या नळीच्या याच्यावरती व्यवस्थित कांडी लागवड करा.
काही कांड्या आडव्या पण लावाव्या लागतात. उदाहरणार्थ स्मार्ट नेपियरची कांडी ऊसासारखी लावावी लागते, आडवी टाकावी लागते, ती पण मातीच्या आतमध्ये बुजली पाहिजे. काही कांड्या उभ्या लावाव्या लागतात. ह्या पद्धती लक्षात ठेवून कांड्याची लागवड करा. कांड्या ऑर्डर करण्यासाठी मी परत एकदा सांगालो, रामेश्वर दादाचा नंबर दिलाय, माझा नंबर दिलाय. आपल्याकडे काही थोड्याफार प्रमाणात कांड्या आहेत, कारण जे माझे प्लॉट आहेत ते छोटे छोटे आहेत, 2-2 4-4 गुंठ्याचे. ऑलमोस्ट कांड्या काही जास्त नाहीत, पण पुरवू शकतो. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे लोक आहेत, त्याच्यापैकी 100% 2 पैशांना कमीच कांडे देत असतो, कारण आपण लोकांसाठी काम करतो. ठीक आहे, लागवड करून दाखवतो तुम्हाला. बघा एकदा तुम्हाला कशा पद्धतीने लागवायचे. अंतर तुम्हाला सांगालो, कमीत कमी 2 फुटावरती कांडीचा डिस्टन्स असावा. 2 फुटाच्या अंतरावर कांडी लावायची. स्मार्ट नेपियरची कांडी ही 3 फुटावर लावायची. का? कारण एका डोळ्यापासून भला मोठा झुपकाची झुपका तयार होत असतो. हे नेपियर आहे, हे वेगवेगळे, मग याच्यात BHN 10, BHN 11, 4G, 5G वेगवेगळे आहेत. रेड नेपियर, हाफ रेड नेपियर, तुमचं विराट किंग, सरस्वती, सुपर नेपियर, हे सगळे भरपूर वाढत असतात. म्हणून उद्या वाढल्यावर तिथं जागा असावी, म्हणून आताच अंतर ठेवा. गुंठ्यामध्ये कांडीची पद्धत, हा अजून एकदा सर म्हणताना किती गुंठ्यावर किती कांडे लागतात. एका गुंठ्याला कमीत कमी 200 कांडी लागत असते. किमान 200 कांडीच्या आसपास कांडी तुमच्याकडे असावी एका गुंठ्याला. अर्धा एकर लावायचे का 10 गुंठे लावायचे का 5 एकर लावायचे, तुम्ही त्याचा अंदाज व्यवस्थित गुणाकार करून घ्या, तेवढा गुणाकार तुम्हाला बी येते. ठीक आहे, काय अडचण असेल तर मला कमेंट करून सांगा, म्हणजे ही लागवडीची पद्धत तुम्हाला अजून सांगता येईल.